येऊ द्यावे संगतीले या बंधुजना, येऊ द्यावे संगतीले बंधुजना, येऊ द्यावे संगतीले या बंधुजना, येऊ द्यावे संगतीले.
आपण चौघ्याच्या चौघे जाऊन आणि आई पित्याची सेवा कोण करणार?
बंधवा येतो बापा तुमच्या संगतीनं सांगा मला री.
अरे आलाच तर सांगतील, काय हरकत नाही, पण चार बाल राहून सगळ्या एकही आई पित्याची सेवा करायला कोणी नाही दादा.
हा
तर एक काम करा, मी राहतो, तुम्ही जा.
हो ना. हा नाही नाही नाही, जाऊ बापा चौघही बंद निघून.
आता कसा रे धानसिंग?
हा
ऐक दादा, धानसिंग मानसिंग म्हणावं.
बोल
अरे ज्योतिबाचा आजा काय करणार म्हणावं. यानं हट्ट मारलं तर मग काय करायचं दादा? मारूनही काय ऐकत नाही आणि याला सोडूनही बी ऐकू शकत नाही. ज्योतिबा, तू आता नाही मानत ना?
बोला. नाही.
तू आमच्या संगतीने येते.
हो
अरे जावे दादा पित्याच्या सभेला म्हणावं.
खरं.
तीन तीन हजार रुपये दिले पिताजीनं, तिघ्या बंधवाले बाबा दिले तीन घोडे म्हणावं.
हा तीन तीन हजार रुपये दिले तुम्हाला आणि घोडे दिले बापा बसाया लारी.
होय खरं.
तुम्ही जाल ना ते तीन हजार रुपये.
जावे दादा पिताजीची परवानगी घेऊन यावे.
हो
रायतो बापा या मानिक चौकाले म्हणावं.
का बरं
होय, तुझी वाट बघत राहतो आम्ही.
मला सोडून जायचं नाही?
तू जर नाही आला तर मग मी आम्ही निघून जाणार दादा.
हा ठीक आहे, तुम्ही बसा इथं, मी आता जातो ना, आता लवकरात लवकर येतो.
हो, तरी किती वेळात येते दिसलो?
येईन ना तरी अर्ध्या एक तासामध्ये.
अर्ध्या एक तासा, एक तासाचा सव्वा तास तुला देतो.
बिलकुल
सव्वा तास जास्त जर लागला तर आम्ही निघून जाणार.
हा निघून जायचं. ठीक आहे,
आम्ही चाललो दादा वंजा कमावण्याला म्हणावं.
ठीक आहे ना, मी बी येतो ना. तेव्हा बापा बंधवाची रजा घेऊन जातो म्हणे गाईच्या विलास मंदिराला. आणि तो बाळ अरे चालला गा. माझ्या शाळेचे काम पुरे झाले का बाबा गेले तीन टोले. माझ्या शाळेचे काम पुरे झाले.